नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सरळ सेवेच्या आपल्या सिरीजमधील इतिहास या टॉपिकमधील इतिहास शालेय आठवी ते बारावी याच्यातलं आज आपलं एकोणतीसावं लेक्चर आहे. तर आजचा व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी एक फक्त सांगायचं आहे की जे सध्या मी शॉर्ट्स व्हिडिओ आत्ता चार पाच तीन चार दिवसापासून टाकते आहे योजनांवर, ठीक आहे, मोस्ट ऑफ योजनांवर आलेत, ते सगळे व्हिडिओ नीट फॉलो करा, कारण त्या योजना फार महत्त्वाच्या आहेत. ॲक्च्युली ऑफलाईनच्या स्टुडंटसाठी जो मी अभ्यास करत असते तो अभ्यास करण्यासाठी मी जे काही पुस्तकं सर्च करते, जे बघते, आता ह्या ज्या योजना त्या सगळ्या मला परिक्रमामध्ये भेटलेल्या आहेत, त्याच्यातला रेफरन्स घेऊन मी त्या तुम्हाला शिकवत आहेत. त्यामुळे ते शॉर्ट्स व्हिडिओ बघा. ज्यांना कोणाला माहीत नसतील तर माझ्या चॅनलवर गेल्यावर शॉर्ट्सवर दाबलं तर तिथे सगळे शॉर्ट्स येतील रिसेंटचे सगळे, ॲटलिस्ट तीन चार दिवसात जेवढ्या काही पाच सहा योजना आता झालेल्या आहेत आणि अजूनही मला टाकायच्या आहेत, तर त्या सगळ्या योजना बघून घ्या. अजूनही काही योजना वाचलेल्या आहेत, त्याचे व्हिडिओ मी पुढे आणणार आहेत, प्लॅनिंगमध्ये आहेत, तर ते व्हिडिओ पण बघत चला, हे मला तुम्हाला सांगायचं होतं. बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, अठराव्या शतकात इंग्लंडमधून हद्दपार केलेल्या गुन्हेगारांची पहिली वसाहत डॅश डॅश खंडात सुरू झाली, तर ऑस्ट्रेलिया खंडात. अठराशे त्र्याऐंशी साली जर्मनीचा चॅन्सलर बिस्मार्क याने पश्चिम आफ्रिकेत जर्मनीची डॅश डॅश ही पहिली वसाहत स्थापन केली, तर टोगोलँड. जर्मनीची टोगोलँड ही पहिली वसाहत स्थापन केली कोणी? अठराशे त्र्याऐंशी साली जर्मनीचा चॅन्सलर बिस्मार्क याने. कुठे? पश्चिम आफ्रिकेत जर्मनीची पहिली टोगोलँड ही पहिली वसाहत स्थापन केली. पुन्हा वाचते वाटल्यास, अठराशे त्र्याऐंशी साली जर्मनीचा चॅन्सलर बिस्मार्क याने पश्चिम आफ्रिकेत जर् जर्मनीची टोगोलँड ही पहिली वसाहत स्थापन केली. डॅश डॅश नदीला इजिप्तची जीवनदायिनी म्हणतात, तर नाईल नदीला. ब्रह्मदेशाचा थिबा या राजाला ब्रिटिशांनी महाराष्ट्रातील डॅश डॅश येथे नजरकैदेत ठेवले होते, तर कुठे? रत्नागिरी येथे. नंतर लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात डॅश डॅश हा ग्रंथ लिहिला, तर गीता रहस्य. दिल्लीचा बादशहा बहादूरशहा याला अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतल्याबद्दल इंग्रजांनी ब्रह्मदेशातील डॅश डॅश येथे ठेवले, तर रंगून येथे. वास्को the gamma हा डॅश डॅश या देशाचा दर्यावर्दी होता, तो पोर्तुगालचा तो दर्यावर्दी होता. पुढे बघा, इंग्लंडच्या डॅश डॅश ईस्ट इंडिया कंपनीला पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याचा परवाना दिला, तर एलिझाबेथ राणी पहिली हिने. हां, इंग्लंडच्या एलिझाबेथ राणी पहिली हिने ईस्ट इंडिया कंपनीला पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याचा परवाना दिला, एलिझाबेथ राणी फर्स्ट. डॅश डॅश राज्यात वास्को the gamma याच्या नावाने चर्च बांधण्यात आले, तर केरळ राज्यात. पोर्तुगालच्या भारतातील साम्राज्याचा कारभार पाहणाऱ्या मंडळाचा डॅश डॅश हा अध्यक्ष असे, तो कोण? विरजई.
पोर्तुगीजांशी सामना करण्यासाठी त्या काळात डॅश डॅश यांचा अपवाद सोडल्यास इतर कोणीही भारतीय सत्तांकडे स्वतःचे आरमार नव्हते. तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपवाद सोडल्यास. ईस्ट इंडिया कंपनीने डॅश डॅश येथे वखार किंवा व किल्ला बांधला. तर कुठे? मद्रास, चेन्नई येथे वखार व किल्ला बांधला. डचांची डचांची भारतात डॅश डॅश येथे पहिली वसाहत स्थापन झाली. कुठे? मच्छलीपट्टणम येथे. लक्षात कसं ठेवणार? डचांचा ड घ्या, मच्छलीचा म घ्या, डम डम डम. हां, ड वरून डच, म वरून मच्छलीपट्टणम. कोचीच्या, आता हे ट्रिक बनवण्याची गरज याच्यासाठी की इथे फक्त एकच दिली आहे. जेव्हा आपण इनडेप्थ अभ्यास करतो तिथे प्रत्येक देशाशी कोणी कुठे वसाहत स्थापन केली यावर प्रश्न येऊ शकतात, त्यासाठी इथे मी ट्रिक दिलेली आहे. कोचीच्या राजाशी तह करून डॅश डॅश काळ्या मिरचीची निर्यात करण्याचा एकाधिकार मिळवला. तर डचांनी. ठीक आहे, कोचीच्या राजाशी तह करून डचांनी काळ्या मिरचीची निर्यात करण्याचा एकाधिकार मिळवला. फ्रान्सचा अर्थमंत्री डॅश डॅश याच्या पुढाकाराने फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनी स्थापन करण्यात आली. तर फ्रान्सचा अर्थमंत्री कोलबेर. नीट लक्षात ठेवा, कोणता? फ्रान्सचा अर्थमंत्री. ईस्ट इंडिया कंपनीने सुरतेचा प्रेसिडेंट सर जॉर्ज ॲक्सिडेंट यास डॅश डॅश बेटाचा गव्हर्नर व कमांडर इन चीफ नेमले. तर मुंबई. ईस्ट इंडिया कंपनीने सुरतेचा प्रेसिडेंट सर जॉर्ज ॲक्सिडेंट यास मुंबई बेटाचा गव्हर्नर व कमांडर इन चीफ नेमले. फ्रान्सचा राजा डॅश डॅश याने फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीला पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याचे अधिकार दिले. तर फ्रान्सचा राजा चौदावा लुई याने फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीला पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याचे अधिकार दिले. पुढे बघा, फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीने इसवी सन सोळाशे सहासष्टमध्ये मुघल बादशहा डॅश डॅश याच्याकडून सुरत येथे वखार टाकण्याची परवानगी मिळवली. तर औरंगजेब याच्याकडून. कोणी? फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीने मुघल बादशहा औरंगजेब औरंगजेब कडून. फ्रेंचांचे डॅश डॅश हे भारतातील मुख्य ठाणे होते. तर पॉंडिचेरी. तिसऱ्या कर्नाटक युद्धात डॅश डॅश पराभव झाल्याने त्यांचा भारतातील प्रभाव कमी झाला. तर फ्रेंचांचा पराभव झाल्याने. कोचीच्या राजाशी तह करून डचांनी डॅश डॅश निर्यात करण्याचा एकाधिकार मिळवला. असा प्रश्न आधी पण ह्याच व्हिडिओमध्ये आलेला आहे. तर काळी मिरी. कोचीच्या राजाशी तह करून डचांनी काळी मिरी निर्यात करण्याचा एकाधिकार मिळवला. ठीक आहे, पुढे बघा, मराठ्यांनी पोर्तुगीजांना डॅश डॅश वेढ्यात पराभूत केले. तर फोंड्याच्या. मराठ्यांनी पोर्तुगीजांना फोंड्याच्या वेढ्यात पराभूत केले.
पुढे बघा, शिवाजी महाराज आणि इंग्रज यांचा संबंध सर्वप्रथम डॅश डॅश प्रकरणात आला, तर अफजल खान प्रकरणात आला. थोरल्या बाजीराव पेशव्यांचे बंधू चिमाजी अप्पा यांनी वसई येथे डॅश डॅश पराभव केला, तर पोर्तुगीजांचा पराभव केला. पानिपत तिसरे युद्ध मराठे आणि डॅश यांच्यात झाले, तर अब्दाली. इसवी सन सतराशे बावन्नमध्ये झालेल्या मराठा व मुघल यांच्यातील करारानुसार मुघल सम्राटाने मराठ्यांना डॅश डॅश चौथाई वसूल करण्याचा हक्क दिला, तर रोहिलखंडाची चौथाई वसूल करण्याचा हक्क दिला. अब्दालीने भारतावर केलेल्या थोड्या सॉरी अब्दालीने भारतावर केलेल्या चौथ्या आक्रमणाच्या वेळी झालेल्या पंजाबच्या लढाईत डॅश डॅश यांना वीरमरण आले, तर दत्ताजी शिंदे यांना. पुन्हा वाचते, अब्दालीने भारतावर केलेल्या चौथ्या आक्रमणाच्या वेळी झालेल्या पंजाबच्या लढाईत दत्ताजी शिंदे यांना वीरमरण आले. शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराजांनी दुर्गनिर्मितीबाबत मांडलेले विचार डॅश डॅश या पुस्तकात वाचायला मिळतात, तर आज्ञापत्र या पुस्तकात. शिवाजी महाराजांनी डॅश डॅश ताब्यात घेतल्यामुळे त्यांचा पोर्तुगीजांशी संपर्क आला, तर कल्याण भिवंडी ताब्यात घेतल्यामुळे त्यांचा पोर्तुगीजांशी संपर्क आला. सोळाशे एकोणसत्तरमध्ये मराठ्यांनी सिद्दीच्या ताब्यात असलेल्या डॅश डॅश या परिसराला वेढा घातला, तर दंडा राजापुरी या परिसराला वेढा घातला. सोळाशे एकोणसत्तरमध्ये मराठ्यांनी सिद्दीच्या ताब्यात असलेल्या दंडा राजापुरी या परिसराला परिसराला वेढा घातला. पुढे बघा, गोव्याच्या चढाईच्या वेळी डॅश डॅश या मराठ्यांच्या पायदळाच्या प्रमुखाने पराक्रमाची शर्थ केली, तर कोणी? येसाजी कंक. गोव्याच्या चढाईच्या वेळी येसाजी कंक या मराठ्यांच्या पायदळाच्या प्रमुखाने पराक्रमाची शर्थ केली. इंग्रज मराठे यांच्यातील पहिल्या युद्धानंतर झालेल्या तहाला डॅश डॅश तह असे म्हणतात, तर वडगावचा तह. इंग्रज मराठे यांच्यातील कोणत्या पहिल्या युद्धानंतर झालेल्या तहाला वडगावचा तह म्हणतात. सतराशे पासष्ट साली इंग्रजांनी डॅश डॅश किल्ला जिंकला, तर मालवणचा किल्ला जिंकला. सतराशे पंच्याण्णवच्या डॅश डॅश लढाईत मराठ्यांनी निजामाचा पराभव केला, तर खर्ड्याच्या लढाईत मराठ्यांनी निजामाचा पराभव केला. सतराशे पंच्याण्णवच्या खर्ड्याच्या लढाईत मराठ्यांनी निजामाचा पराभव केला. पुढे, आपापसात वितुष्ट आल्यामुळे डॅश डॅश याने पेशवा दुसरा बाजीराव याच्यावर आक्रमण केले. आपापसात वितुष्ट आल्यामुळे यशवंतराव होळकर यांनी पेशवा दुसरा बाजीराव यांच्यावर आक्रमण केले. शेवटचा प्रश्न, राजा राममोहन रॉय यांनी डॅश डॅश प्रथेविरुद्ध इंग्रजी भाषेत पत्रे लिहिली, तर सती प्रथेविरुद्ध इंग्रजी भाषेत पत्रे लिहिली. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ इथे समाप्त होतो. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.